आनंददायी शिक्षण काळाची गरज. श्री. संजय कडलग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सावरगाव तळ. प्राथमिक स्तरावर शिक्षण हे आनंददायी पद्धतीनं होणं आवश्यक आहे. तसे पाठ्यक्रमांची रचना असायला पाहिजे. मुलं शाळेत येताना आनंदाने उड्या मारत शाळेत आले पाहिजे. शाळा ही आनंद देणारं ठिकाण व्हायला पाहिजे. जसे बागेमध्ये जायचे म्हटल्यानंतर मुलं आनंदानं तयार होतात, तसंच शाळेत यायलाही मुलं आनंदानं तयार झाली पाहिजे. सकाळी शाळेची घंटा अनेक दिवसांपासून ton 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 अशीच वाजते. याऐवजी विविध प्राणी पशुपक्ष्यांचे आवाज काढून शाळा भरली असे व्हायला पाहिजे. प्रत्येक शाळेची सुरुवात ही परिपाठानं होत असते. परिपाठामध्ये राष्ट्रगीत, प्रतिज्ञा यानंतर होणारी प्रार्थना ही मुलं पाठ करून म्हणत असतात, परंतु त्यांचा अर्थ त्यांना माहीत नसल्यामुळं मुलांना ती प्रार्थना म्हणताना तितकासा आनंद नाही घेता येत. त्याऐवजी समतेच्या बंधुभावाच्या बालप्रार्थना परिपाठामध्ये व्हायला पाहिजे. त्याचबरोबर प्रार्थनेला जोडून देशभक्तीपर गीतांसोबतच मनोरंजक गाण्यांचाही परिपाठामध्ये समावेश व्हायला पाहिजे. जसे की असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. त्याचबरोबर परिपाठामध्ये रोज एक गोष्ट कोणीतरी शिक्षकांनी सांगायला पाहिजे. शिक्षकांनी जर गोष्ट सांगितली तर मुलांना रोज उत्सुकता लागेल की आज नवीन गोष्ट ऐकायला मिळणार आणि त्या गोष्टीतून मुलांना आनंदही मिळेल आणि त्यातून एखादं जीवनमूल्यही शिकायला मिळेल. याबरोबरच परिपाठामध्ये काही कवितांचाही त्याचबरोबर नाट्यीकरणांचाही समावेश असायला पाहिजे. परिपाठ म्हणजे रोजचा एक मनोरंजक कार्यक्रम असला पाहिजे. परिपाठासाठी किमान 45 मिनिटं वेळ असायला पाहिजे असं मला वाटतं, कारण वर्गामध्ये मुलं शिकतच असतात, परंतु या ठिकाणी मुलं इतर मुलांसोबत बसून काही बाबी शिकणार आहेत. परिपाठानंतर मुलं जेव्हा वर्गामध्ये जातात तेव्हा वर्गामध्ये बोलक्या भिंती, आकर्षक रचना असायला पाहिजे. रोज रोज तीच तीच बैठक व्यवस्था असण्यापेक्षा ती बैठक व्यवस्था बदलती असली पाहिजे. कधी बेंचवर तर कधी गटागटानं तर कधी खाली सतरंजीवरही बसता आलं पाहिजे. प्रत्येक वर्गामध्ये पुरेसे फर्निचर असायला पाहिजे. आरसा, कंगवा, वॉश बेसिन, नॅपकिन हे सर्व साहित्य वर्गामध्ये असले पाहिजे, जेणेकरून मुलांना त्याच ठिकाणी फ्रेश होता आलं पाहिजे. वर्गामध्ये टेडी बिअरसारखे खेळणे असायला पाहिजे, मुखवटे असायला पाहिजे. याशिवाय प्रत्येक वर्गामध्ये एका कोपऱ्याला स्टुडिओ पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करता येतील. शिक्षकांचा वर्गामध्ये प्रवेश, शिक्षक वर्गात आल्यानंतर मुलांना एकदम आनंद वाटला पाहिजे.
मी वर्गामध्ये जाताना नाचत, गाणे म्हणत ज्या वेळेला प्रवेश करतो त्यावेळेला मुले उठून मोठ्यानं हसतात. वर्गात गेल्यावर जेव्हा मी टेबलापुढे दोन चार उड्या मारतो आणि आज कोण वार हो, आज कोण वार, आज आहे शुक्रवार, वारा वाहे गारगार, असे छोटेसे गाणे म्हणत त्यावेळी मुलांचे चेहरे खुलून जातात. अभ्यास रोजचा तपासायला पाहिजे, परंतु एखाद्या मुलानं घरी अभ्यास केला नाही तर याच्या कारणांचा शोध घेऊन त्याला शिक्षा न करता उद्या अभ्यास कसा करून येईल याविषयी त्याच्या पालकांशी चर्चा केली पाहिजे. मुलांना शिक्षा केल्यामुळं तेवढ्या 10-20 मिनिटं मुलांचं वर्गामध्ये लक्ष नसतं असा अनुभव मला आला. ज्या दिवशी मुलं अभ्यास करून आणत नाहीत त्यावेळी शाळेत आल्यापासून तर शिक्षकांनी अभ्यास तपासेपर्यंत त्यांच्या मनात मोठी धडधड सुरू असते. आज मला शिक्षा होते की काय याच विचारांमध्ये त्यांचा 1-2 तास जातात. म्हणून मुलांना अभ्यासावरून शिक्षा करू नये असे मला वाटते. शिक्षकाचे अध्यापन. शिक्षकांनी वर्गामध्ये शिकवताना एकपात्री प्रयोग करत शिकवलं पाहिजे. आपण एक उत्कृष्ट नट आहोत आणि आज प्रत्येक वेळी शिकवताना आपण ऑडिशन देत आहोत अशा हावभाव करत जर शिकवले तर विद्यार्थ्यांचे अवधान टिकून राहते. जे शिकवताना जी क्षमता आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायची आहे ती नकळत त्यांच्यापर्यंत पोहोचते. शिकवताना विद्यार्थ्यांनी एखाद्या प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर त्याला छोटेसे काहीतरी बक्षीस दिले पाहिजे. मी वर्गामध्ये एक छोटेसे कार्ड बनवले आहे आणि त्यावर एक एक्सलंट असा शब्द लिहिला आहे. एखाद्याने उत्तर बरोबर सांगितले तर तो बॅच विद्यार्थ्यांच्या खिशाला लावला जातो. विद्यार्थी दिवसभर तो बॅच जपून ठेवतो. याशिवाय शिकवताना निरनिराळे शैक्षणिक साहित्य, संगणक, चित्र, कार्ड यांचा उपयोग आपल्या सर्वांना माहीतच आहे. शिकवताना शिक्षकाची भाषा ही विद्यार्थ्यांच्या वयाला अनुरूप असली पाहिजे. शक्यतो मुलांच्यासारखीच भाषा बोलणं, छोटी छोटी वाक्य बोलणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लहान मुलांना दिवसभर शिकवत बसणं योग्य नाही. याऐवजी थोडेसे शिकवणे आणि मुलांना सतत कोणत्या ना कोणत्या कृतीमध्ये गुंतवून ठेवणे हे चांगल्या शिक्षकाचे लक्षण आहे. गणित पेटी, भाषा पेटी, जादुई पिटारा या पेट्यांमधील साहित्याचा पुरेपूर वापर शिक्षकांनी केला पाहिजे. याशिवाय विद्यार्थी एकमेकांना शिकवत असतात. मूल्यमापन घेतानाही आपले मूल्यमापन चालू आहे अशी जाणीव न होऊ देता मूल्यमापन झाले पाहिजे. शिकवण्याबरोबरच इतर पूरक उपक्रम विद्यार्थ्यांच्या बालमनावर छानच परिणाम करून जातात.
उदाहरणार्थ, वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याचे वेळापत्रक वर्षभर आधीच बनवले आणि ते काचफलकात लावले तर विद्यार्थी आधीच भाषणाची तयारी करतात. तो संपूर्ण कार्यक्रम, कार्यक्रमाची बैठक व्यवस्था, सूत्रसंचालन सर्व काही मुलांनीच केलं तर मुलांना एक वेगळा अनुभव मिळतो. परिसरातील क्षेत्रभेटी यामुळेही मुलांना खूप आनंद मिळतो. खेळालाही शाळेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्यानुभव, चित्रकला, गायन, वादन यासारख्या विषयांनाही योग्य महत्त्व दिले गेले पाहिजे. खेळामध्ये खो खो, कबड्डी याबरोबरच पारंपरिक खेळही घेणे आवश्यक आहे. जसे की सूरपारंब्या, तळ्यात मळ्यात, लपाछपी, आबाधुबी अशा खेळांमुळे ही विद्यार्थी आनंदी होतात. दरवर्षीची सहल आणि वार्षिक स्नेहसंमेलन यामधून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळतो आणि शिक्षकांच्या, पालकांच्या लक्षात येते की आपल्या मुलांमध्ये कोणते विशेष गुण आहेत. मुलं हे देशाची प्रॉपर्टी आहेत. शिक्षण हेच परिस्थिती बदलण्याचे माध्यम आहे. प्रत्येक मूल शाळेत आलं पाहिजे आणि टिकले पाहिजे. यासाठी शिक्षण आणि शाळेमधील वातावरणामध्ये आमूलाग्र बदल होणे गरजेचे आहे. क्रमशः.